तुमच्या सर्वांना नमस्कार. आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात स्वस्त मार्केट कोणतं आहे आणि लेडीजचं पूर्ण सामान तिथं भेटतं. तर आपण इथं सुरुवात करूया देवाच्या सामानापासून. इथं बघू शकता तुम्ही, इथं देवाचं प्रत्येक वस्तू भेटत होती आणि खूप स्वस्त होतं. वाती म्हणा, देवाचे वस्त्र म्हणा, अगरबत्ती म्हणा, छोटे छोटे हार म्हणा, खूप छान सामान होतं. आणि त्याच्यानंतर इथे टोपी वगैरे तेही खूप छान होत्या. टोप्या छोट्या बेबीसाठी ते पण बघू शकता तुम्ही किती छान छान होत्या. आणि स्टार्ट प्राईस शंभर रुपयापासून होत्या. आणि इथं ड्रेस पण खूप छान होते. त्याच्यानंतर इथे पण होत्या आणि इथं पण टोप्या होत्या. टोप्या तर खूपच छान होत्या, अगदी पन्नासपासून स्टार्ट होत्या, खूप छान होत्या. आणि इथं छोटा गाडाच होता, पण त्याच्याकडे प्रत्येक वस्तू होती जी की आपल्या संसारासाठी पाहिजे ती खूप छान छान होतं. आणि दहा रुपयापासून स्टार्ट होतं, दहा रुपया पिना वगैरे खूप छान होतं, तुम्ही बघू शकता. कैची होती, खूप छान होती. कैची तर वीस रुपये होती फक्त, खूप छान होती. त्याच्यानंतर इथे पण ओढणी वगैरे असतं ना ते होतं. इथं साड्याचं कलेक्शन होतं, खूप छान होतं. दीडशे रुपयापासून साडी होती, ते हजार बाराशेपर्यंत होती. खूप छान साड्या पण होत्या, तुम्ही बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता इथे टॉप होते, पॅन्ट वगैरे. टॉप पण दीडशे रुपयापासून स्टार्ट होते, ते हजार दीड हजारपासून होते. आणि इथून मार्केट सुरू होते, तुम्ही बघू शकता इथून मार्केट सुरू होते. हे बघा साडेतीनशे रुपया टॉप खूप छान होता, पण टॉप पॅन्ट होती त्याच्यासोबत. इथं पॅ पॅन्ट पण होत्या आणि इथं बॅग पण होतं. आणि त्याच्यानंतर इथे पण बेबीचे छोटे छोटे असतात, थंडी आहे ना त्याच्यामुळे टोपी वगैरे खूप जास्त होते. आणि इथे दीडशे रुपयापासून स्टार्ट टॉप होते, खूप छान टॉप पण होते, तुम्ही बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर इथे एक दोन वर्षाच्या मुलीसाठी ड्रेस पण होते, खूप छान होते. दोनशे रुपयापासून स्टार्ट होते, खूप छान होते. इथे ब्लाऊजचं पण होते, खूप छान. आणि इथे गावन पण होते, दीडशे रुपयापासून स्टार्ट होते, ते हजार रुपयापर्यंत होते. खूप स्वस्त की मस्त, खूप छान गावन पण होते आणि खूप वेगवेगळे होते. खूप जास्त पा बघण्यासाठी पण होते, क्वालिटी पण खूप भारी वाटत होती, तुम्ही बघू शकता इथे. आणि इथे शंभर रुपया टॉप होता, त्याच्यामुळे इथे गर्दी होती. इथे साडेतीनशे दीडशे रुपयापासून टॉप होते. आणि इथे चप्पल एकशे पन्नास, एकशे ऐंशी, अडीचशे, दोनशे, तीनशे असं होतं, स्टार्ट होते दीडशे रुपयापासून, खूप छान होते. त्याच्यानंतर इथे गंटळ वगैरे होते, तर शॉर्ट गंटळ तर फक्त आणि फक्त पन्नास रुपये होतं, खूप छान होते. इथे रुखवताचं सामान होतं, जे की आपण पॅक करण्यासाठी ते छोटे छोटे कटोरी वगैरे लागतात ना, ते पण होत्या, पन्नास रुपयापासून स्टार्ट होत्या. खूप छान इथे पण सामान होतं, रुखवताचं पूर्ण सामान होतं. पापड्या म्हणा, पापड्यापासून ते जे जे रुखवता असते ना ते सामान होतं. इथे बघू शकता किती छान सामान होतं ना.
त्याच्यानंतर इथे तर हे बघितलंच आपण, खूप छान होतं. आणि त्याच्यानंतर इथे पण टॉप होते, दीडशे रुपयापासून स्टार्ट होते. टॉप पण खूप छान होते. इथे छोट्या बेबीसाठी ड्रेस पण खूप छान होते. त्याच्यानंतर इथे चप्पलचं बघूया आपण थोडंसं. इथे दोनशे रुपयापासून स्टार्ट होते, दीडशे रुपयापासून पण होते आणि खूप छान होते चप्पलचं पण. आणि त्याच्यानंतर इथे छोट्या बेबीसाठी पण ड्रेस होते, जे की खूप छोटी साईज असते ते पण होते. पन्नास रुपयापासून स्टार्ट होते. खूप छान ड्रेस होते, दीडशे दोनशे तीनशेपर्यंत होते. हे बघू शकता तुम्ही, खूप छान होते. आणि त्याच्यानंतर इथे बॅग पण खूप छान होत्या. इथे दीडशे रुपयापासून बॅग स्टार्ट होत्या, तुम्हीच बघू शकता, खूप मस्त होत्या इथे बॅग पण. त्याच्यानंतर बँगल बांगड्या पण बघितल्या. त्याच्यानंतर बांगड्या पण खूप छान छान होत्या, तुम्हीच इथे बघू शकता, जे की आपल्या साडीवर मॅच होणाऱ्या, जे आपल्याला पाहिजे ते प्रत्येक इथे बांगड्या पण होत्या. गोट होते, खूप छान बांगड्या पण होत्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान छान बांगड्या होत्या, हिरव्या वगैरे खूप छान, काचेच्या पण होत्या, प्लॅस्टिकच्या पण होत्या. तीस रुपये डझनपासून स्टार्ट होत्या. आणि त्याच्यानंतर इथे मेकअपचं पूर्ण सामान होतं, नेलपेंटपासून ते टिकल्याच्या पॉकेटपर्यंत इथं सामान होतं. खूप छान सामान इथे होते स्वस्त प्राईजमध्ये. आणि हे बघू शकता इथे टिकल्याचे पॉकेट दहा रुपये स्टार्टपासून होते. खूप छान पॉकेट वगैरे पण होते. आणि इथं पूर्ण काही सामान तुम्हाला भेटून जाईल मेकअपचं. आणि आणि इथं बघू शकता इथं ड्रेस पण खूप छान होते. त्याच्यानंतर इथे बांगड्या वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण कानातले बघूया. आणि इथे कानातले पण खूप छान होते. आणि कानातले दहा रुपयापासून स्टार्ट होते, जे की आपण रोज वापरण्यासाठी रिंग म्हणा हे म्हणा आणि पार्टीवेअरसाठी पण होते. खूप छान कानातले होते. नथ होते, नथ पण पन्नास रुपयापासून स्टार्ट होते, ते दीडशे दोनशे अडीचशेपर्यंत होत्या. आणि रोज वापरण्यासाठी मंगळसूत्र पण होते, ते पण खूप छान होते, पन्नास रुपयापासून स्टार्ट होते. अगदी कमी प्राईजमध्ये खूप छान होते, खूप स्वस्त होते. आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता इथे ही नथ टाईप साडीपिन आहे ना, ते पण होती इथे. आणि ते क्लिप पण दहा रुपयापासून स्टार्ट होत्या, ते पन्नासपर्यंत होत्या. क्लिप पण खूप छान होत्या, तुम्ही बघू शकता इथे. आणि त्याच्यानंतर इथे छोट्या बेबीसाठी पण पिना वगैरे असतात ना, ते पण होत्या, ते पण इथे खूप छान होत्या. क्लिपचं तर खूप छान काही होतं. आणि इथे छोट्या बेबीसाठी लागतं ना त्या छोट्या छोट्या
आणि इथे छोट्या बेबीसाठी पण होत्या क्लिप, खूप छान होत्या, बघू शकता तुम्ही. आणि ती त्याच्यानंतर इथे हार पण होते आणि छोटे छोटे मंगळसूत्र पण होते, ते पण पन्नास रुपये स्टार्ट प्राईसपासून होते. ते मोठे हार शंभर रुपये स्टार्ट प्राईसपासून होते. त्याच्यानंतर इथे अंगठ्या वगैरे ते पण होत्या, तुम्ही बघू शकता इथे. आणि हे छोट्या छोट्या अंगठ्या जशी पाहिजे तशा होत्या, स्टार्ट तीस रुपयापासून होत्या. छोट्या बेबीसाठी इथे बेल्ट होते, ते पण खूप छान होते. आणि हे ना स्टार्ट प्राईस वीस रुपयापासून होते. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला काय नाही नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye.